नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे चोवीसाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज बावीस सप्टेंबर कर्मवीर जयंती आहे. कर्मवीरांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे तपस्वी. तपस्वी. त्याला अजून काही सांगायचे असावे, त्याला अजून काही सांगायचे असावे, जे बोललाच नाही बोलायचे असावे. त्याला अजून काही सांगायचे असावे, जे बोललाच नाही बोलायचे असावे. त्याने कधी झळांना केलेच दूर नाही, त्याने कधी झळांना केलेच दूर नाही, एक एक स्वप्न बहुधा जाळायचे असावे. त्याने कधी झळांना केलेच दूर नाही, एक एक स्वप्न बहुधा जाळायचे असावे. तो आजकाल दिसतो शोधामध्ये सुईच्या, तो आजकाल दिसतो शोधामध्ये सुईच्या, आयुष्य फाटलेले टाचायचे असावे. तो आजकाल दिसतो शोधामध्ये सुईच्या, आयुष्य फाटलेले टाचायचे असावे. अस्थी स्वतःच त्याने बाजूस ठेवलेल्या, अस्थी स्वतःच त्याने बाजूस ठेवलेल्या, मातीमध्येच बहुधा विखरायचे असावे. अस्थी स्वतःच त्याने बाजूस ठेवलेल्या, मातीमध्येच बहुधा विखरायचे असावे. जाळावयास त्याने गझला दिल्या ऋतूना, जाळावयास त्याने गझला दिल्या ऋतूना, अंतिम सत्य त्याला जाणायचे असावे. जाळावयास त्याने गझला दिल्या ऋतूंना, अंतिम सत्य त्याला जाणायचे असावे. दोरी कुऱ्हाड त्याच्या हातामध्ये दिसे, दो दोरी कुऱ्हाड त्याच्या हाती दिसून येते, दोरी कुऱ्हाड त्याच्या हाती दिसून येते, तोडायचे असावे जोडायचे असावे. दोरी कुऱ्हाड त्याच्या हाती दिसून येते, तोडायचे असावे जोडायचे असावे. खेचावयास जाता भलता पुढेच जातो, खेचावयास जाता भलता पुढेच जातो, काळास त्यास मागे टाकायचे असावे. खेचावयास जाता भलता पुढेच जातो, काळास त्यास मागे टाकायचे असावे. तालास अन लयीला तो हाक देत आहे, तालास अन लयीला तो हाक देत आहे, चालीत जीवनाला बांधायचे असावे.
तालासन लयीला तो हाक देत आहे, चालीत जीवनाला बांधायचे असावे. त्याने चितेवरीही निर्व्याज प्रेम केले, त्याने त्याने चितेवरीही निर्व्याज प्रेम केले, होण्या विलीन तेथे थांबायचे असावे. त्याने चितेवरीही निर्व्याज प्रेम केले, होण्या विलीन तेथे थांबायचे असावे. तो अंतरात सुद्धा आता वाहत नाही, तो अंतरात सुद्धा आता वाहत नाही, होऊन बर्फ त्याला गोठायचे असावे. तो अंतरात सुद्धा आता वाहत नाही, होऊन बर्फ त्याला गोठायचे असावे. नाही कुणामुळे तो बनला इथे तपस्वी, नाही कुणामुळे तो बनला इथे तपस्वी, त्याला जरा स्वतःला जोखायचे असावे. नाही कुणामुळे तो बनला इथे तपस्वी, त्याला जरा स्वतःला जोखायचे असावे. त्याला अजून काही सांगायचे असावे, त्याला अजून काही सांगायचे असावे, जे बोललाच नाही बोलायचे असावे. त्याला अजून काही सांगायचे असावे. धन्यवाद.